नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. जहाज बांधणी आणि नौवहन क्षेत्रात भारताने पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित केल्याचं केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBI त भारत नौवहन सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. अमृत काळात नौवहन क्षेत्रातल्या भारतीय पारंपरिक ज्ञानाचा उपयोग करून घेतला पाहिजे, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. MUMBAI महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांची तयारी वेगात सुरू झाली असून राज्य निवडणूक आयोगानं आज आरक्षण निश्चिती आणि सोडत कार्यक्रमाचं सविस्तर वेळापत्रक जाहीर केलं. त्यानुसार निवडणुकीसाठी अकरा नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढली जाईल. मोन्था चक्रीवादळाचा जोर आता कमी झाला असला तरी त्याच्या प्रभावामुळे देशाच्या विविध भागात पाऊस पडत आहे. आंध्र प्रदेश, ओदिशा आणि पश्चिम बंगालच्या काही भागाला याचा फटका बसला आहे. राज्याच्या सोलापूर, पुणे, चंद्रपूर, नागपूर, वाशिम आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होत आहे. अमेरिकेची मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्हनं आपल्या कर्जावरच्या व्याजदरात पाव टक्के कपात करून ते पावणेचार ते चार टक्क्यादरम्यान राखण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. व्याजदर कपातीमुळे कर्ज दराचं उद्दिष्ट तीन वर्षांच्या निचांकी पातळीवर आलं आहे. त्यामुळे अमेरिकेत कर्जावरचा खर्च कमी झाला आहे. MUMBai शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर पाचशे ब्याण्णव अंकांची घसरण झाली आणि तो चौऱ्याऐंशी हजार चारशे चार अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे शहात्तर अंकांची घसरण नोंदवत पंचवीस हजार आठशे सत्याहत्तर अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.